तर राम राम भावांनो. तर मित्रांनो, आज 31 ऑगस्ट. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे एक अर्जुन पुणेकर दादा आहेत, त्यांनी एक मेसेज केला की तो मेसेज आम्ही नंतर सांगू, पण आपण तुम्हाला माहितीच आहे, जे आपले रेग्युलर व्हिडिओ पाहत आहेत त्यांना माहिती आहे की बापा आपण कोणत्या उद्देशानं व्हिडिओ बनवत आहोत, कसे व्हिडिओ बनवत आहोत, आपली माहिती चुकीची आहे का किंवा काय आपण गलत संदेश देत आहोत का, ते तुम्हाला तर माहितीच आहे. जे रेग्युलर बघतात त्यांना तर माहीतच आहे. आपण याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्या म्हणजे व्हिडिओचा एक म्हणजे टायटल होता की गावरान पोल्ट्री फार्मची एक सच्चाई म्हणून. तो तुम्ही भरपूर लोकांनी व्हिडिओ पाहिला. आज तर ते 5000 लोकांनी बघितलाच आहे. चांगला रिस्पॉन्स दिला, कमेंट पण चांगले चांगले केल्या होत्या. पण असे दोन कमेंट मला आढळून आले की बाबा त्यांनी म्हणजे असं म्हटलं आहे की बाबा तुम्ही गलत सांगत आहात किंवा काही करत आहात. तर अरुण दादा, तू मला एक सांगून घे किंवा आपल्या घरी म्हणजे तुझे आजोबा वगैरे असतील किंवा थोडेसे मोठे व्यक्ती असतील, त्यांना एक प्रश्न कर की तुमच्या काळामध्ये किंवा तुम्ही जेव्हा तुमचे बालपण होते किंवा तुमचे तारुण्य वय होते तेव्हा तुम्हाला म्हणजे ते बॉयलर म्हणा, ते देसी कॉकलर म्हणा, हे पक्षी तुम्ही पाहिला होता का म्हणा केव्हा? त्यांचं उत्तर मी पण सांगून देतो व्हिडिओमध्ये तुम्हाला, सरळ आणि सीधा होते. ते म्हणतील का आम्ही हा असा पक्षी कधी पाहिलाच नव्हता बॉयलर म्हणून. तर दादा, आज गावरान कोंबडीला मोठे व्हायला म्हणजे 1 किलोची व्हायला 6 ते 7 महिने लागत असतात, बरोबर ना? तर तू कमेंट काय केला दादा की बापा यूट्यूबरच्या म्हणण्यानं कोंबडी अंडे देणार आहे का? मग गावरान पक्षाला मोठं व्हायला तुम्हाला जसे आता 6 महिने पकडू आपण, 6 महिने लागतात. मग तुमची ते बॉयलर जे पक्षी आहे तो एका वेळेस 45 दिवसामध्ये का बरं मोठं होते? हां, तो पण झालं. आता तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगून देतो, तुम्हाला माहिती असेल पण मी सांगण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा म्हणजे कोंबडी वस्तू खाण्याची होती त्यावेळेस खाणारे जास्त होते, पण गावरान पक्षी हे कमी असल्यामुळे काही म्हणजे हुशार लोकांनी किंवा काही फायद्यासाठी त्यांनी बॉयलर नावाची एक म्हणजे कोंबडी तयार केली का बापा जो पुरवठा होता तो कमी होता, खाणारे जास्त आणि माल कमी होता, म्हणून त्यांना बॉयलर तयार केला होता. तुम्ही बघू शकता ना, तुम्ही जेव्हा लहान असाल तेव्हा कोंबड्यांवर कोणतेच आजार येत नव्हते. आता ती CRD आली, गंबोरा आली, लासोटा आलं, राणीखेत आली, सर्दी झाली, खोकला, ते काय म्हणते तिला माता रोग म्हणतात, देवी म्हणतात, हे रोग होते ना पहिले पण.
हां, पण त्यांवर औषध होते का? नाही. जरी आपल्या पक्ष्यांना जरी फोडे आले तर आपण त्याला माता म्हणतो का देवी रोग म्हणतो. त्याला हळद आणि मीठ, मीठ नाही पण हळद आणि नारळाचं तेल, आपण त्याला खोबऱ्याचं तेल म्हणून ओळखतो. ते लावल्यानंतर बरे होत होते. आता ते लावल्यानंतर बरं ना होत. काहून तर तुमची हळद पण नॅचरल नाही आहे, नारळाचं तेल पण नॅचरल नाही आहे, सब ते आधुनिक पद्धतीने केले आहेत. हां, ते तुम्ही तयार केलेले आहेत, ते बनलेले नाही आहेत. हळद पण तसंच आहे, फवारणीमुळे तुमची हळद वाढून राहिली आहे. पहिल्या म्हणजे काही वर्षांपहिले, म्हणजे काही म्हणजे असतील ना आता 50 वर्षापहिले जो तुम्ही खात होत्या अन्न, तो सुद्धा तुम्हाला नॅचरल मिळत आहे का? तो बनावटी तुम्हाला खाद्य मिळून राहिलं आहे. हां, सगळे तेल बनावटी मिळत आहेत, तुमच्या अन्नसुद्धा बनावटी मिळत आहे. हां, तुम्ही तुमच्या आजोबाजोबांनी तुम्ही भाकरी खाल्ली, आज तुम्ही पिझ्झा खाऊन राहिलेत. काळामध्ये बदल होत आहे. असे काही विजक्षण आहेत की त्यांच्यामुळे पक्ष्यांना अंडे देण्यास भाग पाडले जाते. त्याच्यामध्ये दोन अंडे असतात, एक फर्टिलाइज आणि अनफर्टिलाइज म्हणून. म्हणजे एका अंड्यातून पक्षी निघू शकते तर एका अंड्यातून निघू नाही शकत. जो विजक्षणने तयार केलेला राहते त्याच्यामधून पिल्लं निघत नाही दादा. आणि ज्या अंड्यामधून पक्षी निघतात तो म्हणजे नॅचरल अंडा असतो. बघ दादा, आणि त्याचं म्हणणं कसं आहे की बाबा, म्हणजे माझं म्हणणं असं आहे की बाबा काही म्हणजे असे असतात, तुम्ही बघा ना, मी असं नाही म्हणत माझ्यावर विश्वास करा म्हणून, मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला आवडेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ना. हां, तुझ्या मनात तो प्रश्न आला म्हणून विचारला, पण विचारण्याची पद्धत वेगळी असते दादा. ते विश्वास करा नको असं नाही, मी असं नाही म्हणत तुम्हाला विश्वास करा म्हणून. तू दादा, तुला जरी व्हिडिओ आवडला असेल तर विश्वास ठेव, अगर नको करू ना, तसे काही प्रॉब्लेम नाहीच आहे दादा. ते तुझ्या मनातला प्रश्न मांडला असेल तू, पण आमचे ते कसे मनोबल खचवते. बघ दादा, आम्ही एवढी जेन्युइन माहिती देतो की पूछू. बाकीच्यांचे व्हिडिओ बघ, तुम्ही 5,000मध्ये सेट तयार करा, 4,000मध्ये, 10,000मध्ये. आम्ही तुम्हाला खरोखर सांगितलं दादा की आम्हाला सेट बनवायला 30,000 रुपये खर्च आला म्हणून. आम्ही काही खोटं सांगितलं आहे का दादा? खोटं वाटत असेल आमचे पूर्ण व्हिडिओ बघू शकतेस दादा तू. आम्ही दोन्ही पद्धतीनं माहिती देऊ शकतो, आम्ही खोटं बोलून पण देऊ शकतो. बरं, विश्वास करणारे करतात, काही लोक बरबाद पण झालेत, काही आबाद आहेत. तसं नसते दादा. जेव्हा आपण ज्या व्यवसायामध्ये गुंततो ना तेव्हाच माहिती असते की आपल्याला काय होते म्हणून. हा गावरान पक्षी आहे तर हा एक नॅचरल पक्षी आहे, पण आपण याला नॅचरल ठेवलेला नाहीच आहे. मी असं नाही म्हणत की बापा मी पण माल खराब देतो म्हणून, मी माल चांगलाच देण्याचा प्रयत्न करत आहो.
तुम्हाला सांगत आहो की बाबा तुम्ही बाजारचा वेस्ट नको द्या. नैसर्गिक पद्धतीने तो उगवलेला नसतो. ते फवारणीनं लवकर मोठे केले असते, सगळे केले असते. म्हणून मी म्हणतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो का तुम्ही घरी तयार करून खाद्य द्या. कारण की पहिल्यापासूनच गावरान पक्षी म्हणजे राबून खाणारा पक्षी आहे. तुम्ही जे दिलं ते खाणार नाही तो. तो किती पण त्याला खाद्य टाक दादा, तो विकडूनच खाणार. बघा, त्याला असं पायाने कुरतडू कुरतडू खाईल तो, पण असं डायरेक्टली दिल्यानंतर खात नाही तो ना. आम्ही तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करतो. आणि मी कालच्या की परवाच्या दिवशीच्याच व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की बापा तुम्ही कंपाऊंडला खर्च न करता पक्ष्यांच्या सुरक्षितेसाठी खर्च करा. असं बाकीचे लोक नाही सांगत ना. ते काय म्हणतात, कंपाऊंड तयार करा, आजूबाजूला पक्षी गेले नाही पाहिजेत. अरे जातीन तर कुठं जातीन? गावरान पक्षी असं आहे बघ दादा, त्याला किती पण फ्री रेंज जागेमध्ये सोड. आता मी तर छोट्याशाच जागे गेलो, त्याला 5 एकरामध्ये नाही का त्याला सोड, जो जिथं राहते ना पक्षी तिथंच येऊन अंडे देते. एवढा प्रामाणिक पक्षी असते. आपण फक्त कुत्र्यालाच प्रामाणिक म्हणतो, पण कुत्र्याप्रमाणेच एक गावरान पक्षी हा एक प्रामाणिक पक्षी असतो दादा. तो किती पण दूर जाओ, पण तो अंडे देणार, आपल्या घरीच येणार. बघ तर दादा, तुला व्हिडिओ आवडले असतील तर लाईक कर, शेअर कर किंवा बघत जा. तुला जरी आवड निर्माण होत असेल किंवा बा तुला पण जरी पोल्ट्री फार्म चालू करायचं असेल, तू माझ्या सेटवर येऊ शकते दादा. मी तुला काही फीज वगैरे नाही घेणार ना, मी फीज घेणारही नाही. जे जे माझ्याकडे पक्षी म्हणजे पाहण्यासाठी येतील ना, एक दिवसाची याल, 2 दिवसाची याल, तरी पण मी फीज घेणार नाहीच. कारण की बाकीच्या लोकांपासून फीज घेऊन तयार म्हणजे आपली पब्लिसिटी करणे ते मला नाही आवडत दादा. ते करायचं राहिलं असतं ना, मी पहिल्यांदाच केलं असता. मी बहुत पहिलेपासून सेट तयार केला होता, पण पक्षी आणण्यासाठी म्हणजे मी वेळ काऊन केला, कारण माझ्याजवळ अनुभव नव्हते ना. हा मला प्रेरणा माझ्या मित्राने दिला, कारण की त्यानं पण असाच एक तुझ्यासारखीच म्हण किंवा दुसऱ्या लोकांसारखी व्हिडिओ बघून त्यानं पोल्ट्री फार्म चालू केला. कर्ज काढून तयार केला होता, नाहीच जमलं ना त्याचं. मग म्हणून त्याला उद्देशून मी तयार केलं की बाप्पा कर्ज काढून करण्यापेक्षा छोट्याशाच पैमान्यात तयार करा. आणि मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की बाबा एक पक्षी तुमचे 10 अंडे म्हणजे 10 पक्ष्यांपासून लाखपर्यंतची कमाई, असा सांगितला होता एका व्हिडिओमध्ये. जसं 10 पक्ष्यांनी आपले जरी 100 पिल्ले काढला, तर त्याच्यामधून 30 तर कोंबडेच निघणार आहेत, 70 कोंबड्या निघतील. मग 70 कोंबड्या किती देतील अंडे? 700च देतील ना, 1000 कसे होणार आहेत? ते व्हिडिओमध्ये सांगण्याच्या पद्धती राहतात दादा. प्रत्येकाचे व्हिडिओ हे जेन्युइन व्हिडिओ नाही राहत, कोणते खरोखर राहतात, कोणते खोटे राहतात. ते व्हिडिओ ओळखून तुम्ही या म्हणजे व्यवसायामध्ये उतरा. आणि काही मदत लागली तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. त्यात एका दादाने म्हटलं पक्षी वाढव, मी पक्षी वाढवला.
आता एका दादाने शेवगा लावू म्हटलं, शेवग्याचे ऑर्डर केले आहेत. तुम्हाला येत्या 10 दिवसात किंवा 15 दिवसात तुम्हाला शेवग्याचे झाडं पण दिसतील आपल्या शेडमध्ये. हां, टर्की म्हटलं दादा एका दादानं, माझ्या इकडे टर्की मिळत नाहीत. आपण साताऱ्याकडे ट्राय केला होता, तिकडे नाही मिळाले. पण मुंबईला आपण एक म्हणजे माझा फेसबुक फ्रेंड राहते, त्याच्याकडे आपण इन्फॉर्मेशन घेतला, त्यांना मिळतेत म्हटलं. पण एक व्हिडिओ बघून त्यानं माझा आवाज ओळखला आणि त्यानं माझा नंबर त्याच्याकडे होता, म्हणून त्यानं मला कॉल करून सांगितला माझ्या बाजूच्या मार्केटमध्ये टर्की नावाचा पक्षी मिळते म्हणून, ते पण कदाचितच येतात. तर आपण तिथं जाऊन त्यानं सांगितलं आहे की आल्यानंतर आपण तुला कॉल करू म्हटलं. आपण टर्की पण आणण्याचा प्रयत्न करतो ना दादा. हे आपण म्हणतो ना, तुमचा अनुभव आमची साथ, ते आपण साक्षात म्हणजे साक्षात करण्याचा प्रयत्न करतो ना दादा. बघ, आणि आता याच्यानंतरचा जरी व्हिडिओ पाहशील ना दादा, तू खरोखरच आमच्या कमेंट करशील चांगलं. आजपर्यंत फक्त मला एकच कमेंट आलं तुझं, आणि दुसरा कमेंट आला होता एका दादाचं. त्या दादाने म्हटलं की गावरानमध्ये प्रॉफिट नाही आहे, तेवढा बॉयलरमध्ये आहे, पण आपल्याला बॉयलरमध्ये जायचं नाही आहे. त्या दादानं माझ्या प्रॉफिटचे सांगितलं, पण मला प्रॉफिटची नाही, आपल्या दोन लोकांना म्हणजे आपल्या मराठी माणसांना सामोर गेले पाहिजेत म्हणून आपण हा एक व्यवसायामध्ये उतरून राहिलो आहे. तर दादा हा पूर्ण व्हिडिओ बघून घे. काही तुझ्या मनाला ठेस लागली असेल किंवा इजा झाली असेल तर सॉरी दादा, मला माफ कर. माझं सांगण्याचं कारण म्हणजे तुझं जो कमेंट वाचून समोरच्या लोकांचं मनोबल पण कमी होणार होतं आणि माझं पण होतं, म्हणून तुला उद्देशून मी हा व्हिडिओ बनवला. दादा मनापासून मी माफी मागवतो, सॉरी दादा. तर मित्रांनो, आवडलं असेल तर लाईक करा आणि आवडलं नसेल तर डिसलाईक करून घ्या, मी असं नाही बोलत. आणि कमेंटमध्ये तुम्ही आपलं म्हणजे मनोगत व्यक्त करण्याचा प्रयत्न करा. आणि मनोगत व्यक्त केल्यानंतर ही आवर्जून गोष्ट सांगत आहो मी की तुम्ही आपले नाव आणि गावाचे नाव, ॲड्रेस पूर्ण नाही टाकाल तरी होते, पण आपले नाव हे मला सांगत जा दादा, म्हणजे मला पण खुशी होईल की माझे व्हिडिओ कोण कोण बघतात आणि आवर्जून कोण ऐकते म्हणून. तर धन्यवाद मित्रांनो.